बाहेर चाळायला कसं.
तर वॉशिंग मशीनमध्ये कपडे होते ओमचे, कारण की तो संध्याकाळचा आंघोळ करत असते, तर त्याचे कपडे होते, तर ते काढून ठेवलेले आहेत. आणि पूर्ण चादरा आणि उशांचे खोये जे आहे ते वॉशिंग मशीनमध्ये टाकलेले आहे. तर आता पाणी लावून घेते आणि मशीन लावून देते आणि नंतर करते मी टॉयलेट आणि बाथरूमची क्लिनिंग. तर ती क्लिनिंग मी तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, कारण मला नाही वाटत ते शेअर करावेसे, म्हणून मी शेअर नाही करत आहे.
आपण जाणार आहोत. हे बघा.
पण शनिवारी मी करत असते टॉयलेट क्लीन.
हॅलो गाय, तर आता आपली तयारी पूर्णपैकी झालेली आहे आणि आता थोडंसं भाषण होणार आहे, तर कृपया तुम्ही लक्ष देऊन ऐकावे ही माझी नम्र विनंती.
टिप्स सांगणार आहे. तिथून मला आवाज नाही येत.
आवाज कॅप्चर नाही होत आहे ना. येल.
येल्लो येल्लो सॉलिड छान येल्लो.
फोन तिरपा केला तू.
असं सरळ आहे.
सॉलिड दिसतीच.
चालू आहे.
बंद आहे. ओके.
नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार आणि मी माझं शनिवारचं सकाळचं माझं जे रुटीन असते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की दर शनिवारी मी घरातील जे कवर आहेत सोफ्याचे आणि उशांचे, तर ते मी क्लीन करायला टाकत असते मशीनमध्ये दर शनिवारी. आणि दुसरं काम म्हणजे टॉयलेट बाथरूमची साफसफाई आठवड्यातून एक वेळ, कारण की शनिवार हा माझा ठेवलेलाच आहे ह्या कामासाठी.
हो, पंखा लावतो.
आपल्या सोफ्याचे कवर, उशांचे कवरची साफसफाई आणि टॉयलेट बाथरूमची साफसफाई.
शनिवार स्पेशल ठेवला आहे बरं का साफसफाई करण्यासाठी. हिला गरज नाही, शनिवार येते आणि साफसफाई करून जाते. शनिवार स्पेशल साफसफाईसाठी ठेवला आहे.
शनिवार स्पेशल साफसफाईसाठीच ठेवलेला आहे,
हो, आम्हाला साफसफाई करायचं काम नाही, शनिवार येते साफसफाई करून जाते.
कारण की शनिवारी मुलं पण घरी नसतात, कारण की शाळा असते. तर मग <coughs> इतर दिवशी कसं असते, मुलांना स्वयंपाक करा, नाश्ता करा, त्यांचं शाळेत जाईपर्यंत मग त्यांच्याच मागे फिरावं लागते. शनिवारी सकाळीच मुलं चालले जातात आणि मग मी कशी मोकळीच असतो, मग आरामशीर माझे कामं जे आहेत ते चाललेली असतात. म्हणून मी शनिवारी सोफ्याचे कवर, उशांचे कवर, पडदे हे सर्व काही धुवायला टाकत असते आणि टॉयलेट बाथरूमची साफसफाई ह्याच कामासाठी मी शनिवार ठेवलेला आहे.
हो हो, शनिवारच ठेवलेला आहे.
शनिवार ठेवलेला आहे कामासाठी, म्हणजे दिवस ठेवलेला आहे शनिवार दिवस. <laughs> तर अंजनी म्हणत आहे की शनिवारच तिचे कामं करून जाते, तर नाही, शनिवार मी हा दिवस ठेवलेला आहे. तर आता मी कवर टाकलेले आहेत मशीनमध्ये धुण्यासाठी. तर <clears throat> आता मी टॉयलेट बाथरूमची साफसफाई करून घेते आणि नंतर भेटतेच तुम्हाला.
आणि आता पाणी लागलं असेल ना, भेटू पण.
जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू. आणि आज मी तुमच्यासोबत मी दुपारून कोणते काम करत असते दुपारच्या वेळेस ते पण शेअर करणार आहे, कारण की दुपारचा वेळ असतो, त्या दुपारच्या वेळेत मी कोणचे काम करते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करा. तसंच तर मी दुपारच्या वेळेस ब्लाऊज शिवते, ब्लाऊजची कटिंग करते, ब्लाऊज शिवते 5 वाजेपर्यंत.
बे नाही दिसत नाही तिच्या.
तर आज मी साडीला फॉल लावणार आहे. तर अगदी अगदी सोप्या पद्धतीने साडीला फॉल कशी लावायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. हां,
तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि स्किप नका करू,
तर व्हिडिओ बघत राहा <coughs> स्किप न करता.
ओके,
चला तर मग भेटू दुपारून.
चला चला, भेटू भेटू भेटू.
हे 9:30, 8:45.
आता बघा 9 वाजायला 10 मिनटं कमी आहेत आणि एवढ्या टाईममध्ये
आईची घरची साफसफाई होऊन जाते.
तर भेटू पुन्हा, बाय बाय.
तर हे बघा, दुपारचे 3:45 वाजलेले आहेत आणि आता मी घेतलेले आहे. दुपारून जेवण केले, थोडासा आराम केला आणि आता उठलेली आहे. तर आता साडीला पिको लावत आहे, पिको फॉल करत आहे. तर साधीच मशीन आहे, तर त्यानेच मी गोट मारून घेते आणि आता फॉल मारत आहे साडीला. तर फॉल मारता खालून जी आहे ते सरळ आपली मशीनची शिलाई मारून घेतलेली आहे फॉल ठेवून. आणि आता इथे वरच्या बाजूने अशा तऱ्हेने हुका घेतलेल्या आहेत आणि त्या अशा तऱ्हेने लावलेल्या आहेत. म्हणजे आपली फॉल जी आहे ते जमा होणार नाही आणि व्यवस्थित आपली फॉल लागून जाईल. तर अशा तऱ्हेने मी फॉल लावत असते. तर अशी साडी ठेवून घ्यायची आणि त्यावर फॉल व्यवस्थित आतरून घ्यायची आणि त्याला पिना लावायच्या, म्हणजे आपली फॉल व्यवस्थित लागून जाते, कुठं अशी झोल पडत नाही फॉलला. तर हे बघा, अगदी बारीक सुई भेटते फॉल करायची, ती घेतलेली आहे. आणि इथे आता मी फॉल कशी लावायची ते सांगते. तर अगदी थोड्या थोड्या अंतरावर ही बारीक बारीक टाके आपल्याला टाकून घ्यायचे असतात, थोड्या थोड्या अंतरावर. तर हे पहिल्यानं थोडं भारीच जाते, पण एक वेळ आपल्याला सवय झाली, आपला हात बसला की मग आपल्याला एवढं भारी जात नाही फॉल लावायला. तर हे बघा, असा अगदी थोडासा कपडा घ्यायचा आहे सुईमध्ये आणि अशा तऱ्हेने थोड्या थोड्या अंतरावर, एकसारख्या अंतरावर अशा तऱ्हेने टाके टाकत जायचे, म्हणजे आपली फॉल व्यवस्थित लागली जाते.
तर अशा तऱ्हेने मी दुपारच्या वेळेस ब्लाऊजची कटिंग करत असते. एका दिवशी ब्लाऊजची कटिंग करत असते आणि एका दिवशी ब्लाऊज शिवत असते आणि दुसऱ्या दिवशी माझं पूर्ण ब्लाऊज हे शिवून होत असते. तर जसा वेळ मिळेल तसे मी ही कामे करत असते दुपारच्या वेळेस. तर हे अगदी जवळून दाखवते तुम्हाला. तर अशा तऱ्हेनं बारीक थोडासा कपडा घ्यायचा आणि अशा तऱ्हेने सुई काढून घ्यायची थोड्या थोड्या अंतरावर. हे बघा, अशा तऱ्हेनं. तर खूप सोपी पद्धत आहे फॉल लावण्याची. खालून तर आपल्याला मशीनच मारून घ्यायची आहे आणि वरच्या साईडनं अशा तऱ्हेनं सुईनं बारीक बारीक टाके टाकत पूर्ण फॉल लावून घ्यायची आहे. तर आज मी दुपारच्या वेळेस मी कोणती कामे करते ते शेअर केलेलं आहे. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तशीच माझी माझ्यातली सामा
तू कर ना, नाही तिथं लावणार दिसते.
ती फिल्म अशी डोळ्यासमोरून ना अशी झर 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 हलते. ती बघण्यासाठी मला डोळ्यांची गरज नाहीये का? गोरा, तू उद्या जर तू माझ्या समोरच उभी राहिलीस आणि मला सांगितलंस की काय तुला ही हिरवी साडी आवडते का ती नेसली, तर मला माहिती आहे माझी दुर्गा हिरव्या साडीत कशी दिसते. तुला बघण्यासाठी मला डोळ्यांची गरज नाहीये. तशीच माझ्या गोष्टीतली पात्र मला माहिती आहे ती कशी वागणार आहेत, कशी बोलणार आहेत, हे सगळं मला माहिती आहे. तुला शपथ सांगतो, मला मला फक्त एक गोष्ट दिसते. माझ्या मनातल्या पात्रांसारखं हे चित्रपट तुला सगळ्यांसमोर बनवून दाखवायचं आणि जे मी करू शकतो.